या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमच्या जिल्ह्याचं हक्काचं सार्वजनिक बांधकाम कार्यालय असलं पाहिजे, त्यासाठी पुढाकार आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष रवी चव्हाण साहेबांनी तो पुढाकार घेतला आणि आज हे जे बांधकाम किंवा हे कार्यालय जे उभं राहिलेले आहे त्याचं सगळं श्रेय आमच्या रवी चव्हाण साहेबांचं आहे. त्यांनी पुढाकार घेतला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज आम्हाला स्वतःचं हक्काचं कार्यालय मिळालेलं आहे. नाहीतर छोट्यातल्या छोट्या कामासाठी आम्हाला कधी रत्नागिरी जायला लागायचं. आता कंत्राटदार असतील किंवा अन्य जे आमचे अधिकारी असतील, सामान्य जनता असेल, त्यांना इथे कणकवली हळवळमध्येच राहून आपली सगळी कामं करता येतील यासाठी चव्हाण साहेबांचं जिल्ह्यावासियांकडून मी मनापासून त्यांचं अभिनंदन
सिंधुदुर्गामध्ये रस्ते असतील, पुलं, ब्रिज असतील, त्यानंतर मग इमारती असतील, ह्या नूतन झाल्या आहेत. भविष्यातही पालकमंत्री म्हणून कशी?
करतो. शेवटी आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून इकडले आमचे रस्ते असो, आमचे साकव असो, हे सगळे पुलांचा फार मोठा हात आहे. त्या सन्मान्य राणेसाहेब जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी एक त्या काळामध्ये 38 पुलांना मान्यता दिली आणि बांधूनही घेतली. त्याच्यामुळे आमच्या जिल्ह्याच्या दळणवळणाला फार मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झाला. आमचा डोंगराळ जिल्हा आहे, काही गावं फार दुर्गम आहेत, म्हणून इथे एक योग्य पद्धतीने रस्त्याचं जाळं बांधणं हे आम्हाला विकासाच्या दृष्टिकोनातून अतिमहत्त्वाचं होतं आणि त्या पद्धतीचा प्रवास आत्तापर्यंत आम्ही करत आलेलो आहे. आज तुम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलात तर तुम्हाला दर्जेदारच रस्ते भेटतील, चांगल्या प्रकारचे रस्ते दिसतील. म्हणून ह्या रस्त्यांचा दर्जा अजून वाढवणं, वाडीनिहाय रस्ते बांधणं आणि आता तर आमच्या राज्य सरकारने कॉन्ट्रॅक्ट म्हणजे हे आपलं कॉन्क्रीटचे रस्ते, कॉन्क्रीटच्या रस्त्याच्या हे विषय सुरू केलेले आहे. आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये आमचा जिल्हा हा पर्यटन जिल्हा असल्यामुळे या रस्त्यांच्या परिस्थितीमुळे पर्यटनाला पण फार मोठा चालना भेटेल असा माझा विश्वास
साहेब, इकडे बघितलं तर गव्हर्नमेंटचे रेस्ट हाऊस पंचतारांकित हॉटेलसारखे झालेत आणि त्याचवेळी बघितलं तर PWDचं ऑफिस जे आहे ते सुद्धा कॉर्पोरेट कंपन्यांच्या ऑफिसच्या लोक असणारं असं झालेलं आहे. त्याबद्दल काय वाटतं?
आहे. अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे. याचे श्रेय आमच्या अजय कुमार सर्वगोडजींना दिलं पाहिजे. अधिकारी जेव्हा चांगल्या मानसिकते, सकारात्मक मानसिकतेचे असतात, अनुभवी असतात, त्याचा फायदा सामान्य जनतेला होतो, जिल्हावासियांना होतो. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये आमच्या जिल्ह्याच्या फार महत्त्वाचे विषय म्हणजे उदाहरण आमच्या रेल्वे स्टेशन तुम्ही पहा, आमचे गेस्ट हाऊस चांगले बनवलेले आहेत, रस्त्यांची परिस्थिती आज चांगली आहे, आज कार्यालय आम्हाला हक्काचे मिळत आहे. म्हणून चांगले कर्तबगार अधिकारी आमच्या महाराष्ट्र सरकारमध्ये काम करतात, त्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे.
साहेब, महाराष्ट्रातलं कदाचित पहिलं असेल की QR code scan करून अभिप्राय नोंदवण्याची पद्धत ही या कार्यालयामध्ये चालू केली आहे सर्वगोड साहेबांनी, तर त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
बघा, आमच्या राज्याचे प्रमुख आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा कारभारात हा पारदर्शक आहे आणि त्याचं प्रतिबिंब तुम्हाला प्रत्येक स्तरावर, प्रत्येक आमच्या सरकारी कार्यालयामध्ये त्याचं दिसत आहे. आज सार्वजनिक बांधकाम कार्यालयामध्ये QR कोडच्या माध्यमातून फीडबॅक मागवणं हे धाडसाचंच काम आहे खरं म्हणलं तर. ह्यांची जबाबदारी सोपी नसते. लोक छोट्यातल्या छोट्या विषयावर कसं भांडतात याचा अनुभव लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही वर्षानुवर्षे घेतोय, पण तरीही लोकांचा त्रास कमी व्हावा, लोकांचे प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचावेत ह्यासाठी पुढाकार आमच्या सार्वजनिक बांधकाम सिंधुदुर्गाने घेतलेला आहे. ही अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे आणि ह्याचं अनुकरण राज्यातल्या अन्य बांधकाम कार्यालयांनी करावं असं मी आग्रहाने मागणी आमच्या बांधकाम मंत्र्यांकडे करीन. चालेल.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.